Nanded जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यामध्ये जादूटोण्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चोरीच्या संशयावरून दोघांना मंतरलेल्या नागेलीच्या पानाचा विडा थंड पाण्यामध्ये बुडवून त्यामध्ये तांदूळ टाकून खाऊ घालण्यात आला आणि या प्रकरणामध्ये रामतीर्थ पोलीस ठाण्यामध्ये चौघांविरोधात Jadu Tona प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या बापलेकासह Jadu Tona करणाऱ्या भोंदू बाबाचा देखील समावेश आहे. केरूरमधल्या रामा आरोटे यांच्या घरी एकोणीस जुलैला चोरीची घटना घडलेली होती. याबाबत पोलिसांकडे तक्रार न करता आरोटे यांनी धर्माबाद तालुक्यातल्या जारीकोट इथल्या गंगाराम कादरी या मांत्रिकाला बोलावलं आणि ज्यांच्यावर संशय होता त्या सहा जणांना गावातल्या हनुमान मंदिरासमोर उभं करण्यात आलं आणि या मांत्रिकांना सर्व गावकऱ्यांसमोर अंधश्रद्धेचा हा सगळा बाजार मांडला. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. सतीश, अत्यंत धक्कादायक खरं तर ही घटना म्हणता येईल. पुरोगामी महाराष्ट्र आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारे सर्रास बाजारामध्ये सर्वांच्या समक्ष अशा प्रकारे जादूटोण्याचा हा प्रकार घडलाय
म्हणता येईल, कारण गावागावामध्ये मोबाईलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून गावं ही जगाशी कनेक्ट झालेली आहेत. मात्र आताही गावामध्ये कशा प्रकारे अंधश्रद्धा पाळली जाते, गावातील लोकांमध्ये अंधश्रद्धेचा आजही किती पगडा आहे याचा प्रत्यय देणारी ही घटना आहे. पोलिसांकडे तक्रार न करता चक्क या चोरीचा तपास एका मांत्रिकाकडे देण्यात आला असंच या घटनेवरून म्हणावं लागेल. बिलोली तालुक्यातील केरूर या गावातील ही घटना आहे. केरूर जे गाव आहे ते मोठं, अतिशय मोठं गाव आहे.
हम्म हम्म
हायवेवरचं हे महामार्गावरचं गाव आहे. मात्र या गावामध्ये अशा प्रकारे अंधश्रद्धेचा बाजार सुरू करण्यात आला होता. एकोणीस जुलै रोजी गावामधील एक एका रामा आरोटे नावाच्या व्यक्तीच्या घरी चोरी झाली होती. परंतु या रामा आरोटे यांनी पोलिसांकडे तक्रार न करता धर्माबाद तालुक्यातील एका मांत्रिकाला बोलवले आणि ज्या राठोड कुटुंबियांवर चोरीचा संशय होता त्या राठोड कुटुंबियांना गावातील एका हनुमान मंदिरासमोर बोलावून त्यांच्या त्यांच्यावर हे अघोरी पूजा पाठ करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म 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 हम्म
या सहा जणांना, राठोड कुटुंबातील सहा जणांना गावासमोर उभे टाकवण्यात आले, त्यांच्या अंगावर पाणी टाकण्यात आले आणि त्यानंतर या मांत्रिकाने नारळ फोडून त्यांना एक तांदूळ टाकलेला विडा खायला लावला.
कठीण आहे
या सहा जणांना अशा प्रकारे उभं टाकून हा सर्व गावासमोर हा प्रकार करण्यात आला.
सतीश. सतीश, अत्यंत खरं तर गंभीर आहे, धक्कादायक आहे. आपण कुठल्या काळामध्ये राहतोय असा प्रश्न खरं तर या प्रसंगानिमित्तानं आता उभा राहिलेला आहे. सतीश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.